Happy Friendship Day!
Hi friends, Nayana's Yoga स्टुडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर उद्या संडे आहे, फ्रेंडशिप डे आहे. तर आज आमची तयारी चाललेली आहे रील्स बनवायची. तर नयनाज योगा स्टुडिओच्या सकाळच्या 8च्या बॅचच्या ह्या रील चालू आहेत. तर पुढे तुम्हाला सगळ्या बॅचेसच्या रील्स आणि आम्ही फ्रेंडशिप डेसाठी काय काय करणार आहे सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. उद्या जरी संडे असला तरी आम्ही फ्रेंडशिप डे साजरा करणार आहे. मागच्या संडेलासुद्धा क्लास होता आणि ह्या संडेलासुद्धा आम्ही क्लास ठेवलेला आहे. तर नक्की पुढे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आम्ही फुल धमाल करणार आहे. तर चलो let's go.
हम हैं राही प्यार के, चलना अपना काम.
मी कोणासोबत घर मागून जा, कडेने जा. आहे ना कोणासोबत? तुम्ही ऍक्ट करत.
हौसला ना हारेंगे, हम तो बाजी मारेंगे. यूं ही कट जाएगा सफर साथ चलने से.
मस्त डान्स वगैरे करून झाले, खूप एन्जॉय केला आम्ही. आणि त्यानंतर आता आम्ही मस्त बँड वगैरे बांधून घेतो आहे, फ्रेंडशिप बँड. आणि सगळ्यांना विशेष करतायत एकमेकांना, आपली आपली जोडी एकदम भारी मस्त. तर अशा प्रकारे आम्ही आमचा क्लासचा नयनाज योगा स्टुडिओचा फ्रेंडशिप डे सेलिब्रेट केला आहे. तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. तर भरपूर धमाल आलेली आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ बघताना कसं वाटलं आणि आम्ही अजून काय करायला पाहिजे हे तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच तुम्ही खाली आम्हाला कमेंट करून पाठवू शकता. तर काही फेवरेट आवडीचे काही फोटोज वगैरे आहेत ते तुमच्याबरोबर मी शेअर करते. तर अशाच नवनवीन छान छान व्हिडिओज ब्लॉगसोबत मी नेहमीच तुमच्याबरोबर भेटत राहणार आहे. Thank you, bye bye.